अहो सुंदर मस्तके मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर पुंडटे भारी तेजस्व प्रसन्न मो कमळा तेव्हा प्रसन्न मो कमळा मस्तके दुर्वांकुर जय मोरेश्वरा.
अक्षरा जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळो अतिभोया सुरेख दंत शवदाये जडिले रत्माणे बर्वे सुंड सरळ दिससी अलोलिक तांबूल शोभे मुखी तेव्हा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शोभते आयुधरे परशो अंकुशो मोदके पत्रभरे अमृत नागरा सोन भेट यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यन प्रतसोज्वळ ताईत मिळत असे तेरा निर्माळ जाय जय नाग चाफे पुष्पार परिम चंदन कस्तुरे हो देवा चंदन कस्तुरे हो ओटी गोनी परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से दोंद तायवरी नागबंद सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सुगंध मंडळ श्रेख विद्यकर्ती आनंद कटिस्वर शुभताये देवा कटिस्वर शुभताये मेकळा कडवंद जय मोरेश्वर.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
हा सुकुमार जनसंगा पवित्र चरण वसुका घोटी तादे सोज्वळ पाऊले काय वर्णू अंगली कासर नखे चंद्र मिळत असे नवा नखे चंद्र मिळत असे ब्रह्मगती परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तोडवाके अन साजे रत्न सिंहासनी हो वाळो विघ्नारा दे भुक्ती मुक्ती चुकतील झारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळो विघ्नहारा जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो अनुपम विश्वोभा रे कुठे त्रिपुंडे त्रिपुंड रेखेला मृगन बिलल्लाटे मृवा काय वर्णो दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठे जय वाधुंडी राजा.
जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा.
सुंदर मुक्तमाळा पुष्पारुळते अजानुभाव दंड बायवट शोभते डुलते चारी भुजा दशंगल मिरवते अयोध्ये सहित देखा देवा अयोध्ये सहित देखा बाप मंगल मूर्ते जय वाधुंडी राजा.
जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा.
हवस्तु हे तुझे तुझे वरी उठी पाताळ विचित्र नागबंध शोभे नभिमंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वर रत्न झळाळ जय वाधुंडी राजा.
जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुनी राजा.
अमेखला रत्नेत जनगंगा नागरा पोटऱ्या गुल्फ धोनी अंधवा कसा जेऱ्या कठोर ताती महादकासुरा पावले काय वर्णू देवा पावले काय वर्णू तेजल पल्या तारा जय वाधुंडी राजा.
जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुनी राजा.
अयोगिया जनिगम्य सिंहासने गणपती उभयाचारी शक्ती स्वामी दत्त वेते घालते विंजन वारे वरी तौर्या ढाळते गोसावी योगी यांच्या मोरया गोसावी योगी यांच्या त्यांनी मंगलमूर्ती जय वाधुंडी राजा.
जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुनी राजा.
करेच्या पाठारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रैवास केला रैवास केला.
कनक शिखरी अर्धांगी शोभे
मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बाणे धनगरीण.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला
उल्हास झाला उल्हास झाला सकळा भक्ताला तयासे वाटे पै दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाई अवतार तैठाई अवतार देवा त्वा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणां प्रती जय देव जय देव.
कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसे मल्हारी होसे. चुकले या भक्ता चुकले या दासा.
शिक्षा लाविसे त्राही त्राही म्हणून चरणा लागलो पाया लागलो. क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलिलो. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणां प्रती जय देव जय देव.
तुझे उग्र
रूप सकळिक देखिले सकळिक पाहिले भयतया वाटता
भयतया वाटता.
अभयत्वा दिदले सकळा जनांचे भय पेटले भय पेटले. येऊन चरणापासी येऊन पायापासी तुझ्या लागले. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणां प्रती जय देव जय देव.
त्रिशूल
डमरू खडग हस्ते घेतले हस्ते घेतले वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे पात्र शोभले. मणिमल्य दैत्य चरणी मर्दिले पायी मर्दिले. थोर भाग्य त्याचे थोर पुण्य त्याचे चरणी ठेविले. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणां प्रती जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला आनंद झाला. सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा.
करते जयकारो ऐसा प्रताप तुझा
नकळे मज पारो नकळे मज पारो. सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारो.
जय देव जय देव
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणां प्रती जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा होतो सोहळा. भंडार उधळण भंडार उधळण.
साजे तुझला भक्त जन शरण येती
तुझला येते तुझला. त्यांच्या कामना त्यांच्या कामना पूर्वसी अवलीला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणां प्रती जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मनी ध्यानी मनी. त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे
नेले तुझ ध्यानी आणिक वर्णावया शिणली ही वाणी शिणली ही वाणी. दास मोरयाचा दास हे रंभाचा म्हणे चिंतामणी. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती वाळू भावारती वाळू तव चरणामृती. जय देव जय देव. झाली पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कोसरी करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे न कळे
अंतरे. जय जय मंगल
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
भक्ती भावे तुझे भक्ती भावे
तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळले दीप मनोमानसी मनोमानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कोसरी रचली कोसरी. भक्ती भावे भक्ती भावे तुझ धरिले अंतरी.
तुझ
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते न कळे लौकिके न कळे लौकिके. किती भोग भोगू किती भोग भोगू विपरीत द्याते. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे मानसे न कळे मानसे.
न कळे
ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तांचे. Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा गेली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
भजना हालो
नमितो दुडुदुड, भजना हालो नमितो दुडुदुड, धावते पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयूरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या, अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
ये
येऊनी भजना रंगे आलो, बैसुनी भजना रंगे नाचवे भक्त जन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम
प्रेम पाना फुटला आजी, प्रेम पाना फुटला आजी, वत्सा परिधान येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली,
मयुरेश्वर
माऊली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली.
पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, केल कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
सकल
सकल संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तुमरया गोसावी सद्गुरु. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून, नाहीतर येते फिरून, मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालुचा झेंडा पाहिला दुरून, मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून, नाहीतर येते फिरून, मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. बाणाई मसाई रंबाई शिंपिण, बाणाई मळसाई रंभाई शिंपिण चालिला वाहत धरून देवाचा चालिला वाहत धरून मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. सुरदासाचा हेतु मनाचा सुरदासाचा हेतु मनाचा चरणा जवी जाई स्मरून मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नहरा ऐसे करणी गणितरा देवातारी नरा देवातारी गणितरा देवातारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तरी राया पवना तरी राया बाप्पा स्वानंदपुरी राया. पायघरा तरी बरी गोमटे ठेवण्या जगजटी दातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक त्यावर सुमन सुगंध साजरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारद तुंबर गायन
सुस्वर गाता ते अपार संगीत चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
सुस्वरा श्रीदेव
श्रीदेव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे म्हणे नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्यावो मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवीती विडा घ्यावो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्णदान बोध कर्पूर त्यावरी विडा घ्यावो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण तो आत्मस्थिती विडा घ्याहो मंगलमूर्ती.
खदिरतो
ऐसे ऐकुनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशीराज सतांबूल विडा घ्याहो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे.
पाळणा बांधिला जडिताचा हाल तया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना अळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे.
परीत्या
निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ते नर नारी पार्वती लोणवतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा गेली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज टाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नायक धुंदी मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्ध बुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. हेतून झाला भजन आता करे तो नमन द्या प्रसाद ताटीचा वेडा घ्या आपल्या भेटीचा सुपुरुषी करणे सेवावी अम्मा दास आज्ञा द्यावी धनधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.